भारतीय जनता पक्षाने वतीने 6 एप्रिल रोजी वाई बाजार येथे स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा काढण्यात आली. यावेळी आयोजित विशाल जाहीर सभेत आमदार भीमराव केराम यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची महती कथन करताना भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे योगदान अनन्यसाधारण असल्याचे प्रतिपादन केले. पुढे बोलताना सावरकर हे थोर राष्ट्रभक्त, प्रखर विज्ञानवादी, बुद्धिवंत होते. स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी आपल्या आयुष्याची आहुती देऊन राष्ट्रनिष्ठेशी कोणतीही तडजोड केली नाही. अत्यंत धैर्याने विपरीत परिस्थितीत ब्रिटिशांशी त्यांनी सशस्त्र संघर्ष केला. त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचं चारित्र्य हननाचा अत्यंत क्षीण डाव अपात्र खासदार राहुल गांधी यांनी आखल्याने आमदार केराम यांनी त्यांच्यावर कडाडून हल्ला केला. सावरकरांसारख्या क्रांतीसूर्याची प्रतिमा मलिन करू पाहणाऱ्यांचे ते कृत्य अविवेकी, अपरिपक्व, आताईतपणाचे म्हणावे लागेल. याचे दुष्परिणाम काँग्रेस पक्षाला भोगावे क्रमप्राप्तच आहे. माफी मागण्यास मी काय सावरकर नव्हे असे म्हणून संपूर्ण देशवासियांच्या अस्मितेला त्यांनी आव्हान दिले आहे. त्यांच्या वाचाळ वक्तव्याचा निषेध करून सावरकरांचे वस्तुनिष्ठ चरित्र जनतेपुढे मांडण्यासाठी सावरकर गौरव यात्रेचे नियोजन करण्यात आल्याचे आमदार केराम यांनी सांगितले. शिवसेनेचे सुंकलवार व माहूरचे योगी श्यामबापू भारती महाराज यांनीही आपल्या मनोगतातून त्यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रेची सुरुवात कोलामखेड येथून झाली. वाई बाजार येथील देवदेवतांसह महापुरुषांच्या प्रतिमेला व नामफलकाला पुष्पहार घालण्यात आले. अग्रभागी रथ, मागोमाग आदिवासी बांधवांचे ढेमसा नृत्य, सावरकर व भाजपचा जयघोष करीत सावरकर प्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सभास्थळी पोहोचले. व्यासपीठावर आमदार भीमराव केराम यांच्यासह माहूरचे योगी श्यामबापू भारती महाराज, ज्येष्ठ नेते धरमसिंह राठोड, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदर्शन नाईक, ओबीसी आघाडीचे जिल्हाध्यक्ष बापूराव केंद्रे, युवा नेते ॲडव्होकेट रमन जायभाय, शहराध्यक्ष सागर महामुने, किनवटचे शहराध्यक्ष श्रीनिवास नेमानिवार, जिल्हा चिटणीस अनिल वाघमारे, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा अश्विनी कदम, शहराध्यक्षा अर्चना दराडे, पद्मा गिरे, अनिता कुमरे, निर्मला जोशी आदींची यावेळी उपस्थिती होती. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.